अरे त्या ऊसाला खत टाकायची होती का तुम्हाला काही काम सांगावं का नाही रे?
आता कोण
हा तू तोड ना, ते जनावर तिकडं वरडत मरत काम नाही करता जर तुम्हाला टायमाला.
तुम्ही फिरा गावात आणि आम्हाला सांगा इथं कामं करायला.
मग खायला लागत नाही काय?
आता आम्ही कामं तरी कवर करायची. आता ऊसाचं बघायचं, कडवाळाचं बघायचं, हे कडवाळ काढायचं पडलंय तसंच.
खायला लागत नाही काय तुम्हाला?
तुम्ही उठले की जातात गावात, आम्ही म्हणतो मोठा भाऊ आहे, जाऊ द्या काय नको बोलायला.
उपकार करतो काय मग काम करतो म्हणून खायला लागत नाही काय?
हा उपकार करतो माझी, मला वाहिलं पाहिजे, मला बाकीचं काहीच नाही पाहिजे. तुमचं वाहिलं पाहिजेत मला.
वाहिलं पाहिजेत.
ही कवर कष्ट करायचं
एक गुंठा नाही देणार वाहिलं, एक गुंठा. लय मस्ती असली ना घरातून हाकलीन आणि तिकडे झक मारायची, कुठं जायचं तिकडे काम आहे, रोजाने जायचं आणि तिकडे जागायचं.
कामान नाही, कामान गुंठा नाही जाणार तुम्ही. हां
मग मग कशाला वाहिलं निघायचं तुला इकायला?
नाही नाही, का गुंठा जाणार नाही तुम्ही? हां का नुसतं ही कष्ट करून खायचं काय मग?
नाही नाही, वायला निघून काय करणार तू?
हां मग तुम्ही उठता सुटता की गावात जाता, सगळं काम लोड माझ्यावर टाकीता, मी कवर काम करायचं?
वावर इकायची काय तुला? काय करतो तू गावातलं काय बघतो का?
हां गावातलं काय बघायचे?
तुला आहे माहिती का घरात तेल मीठ साखर बुकणी काय लागेल कधी आणले का? कुठं दुकान नाही माहिती का तुला?
आता तुम्ही मोकळे मला, तुम्ही आणून देता म्हणलं मला जायची काय गरज आहे?
मग कपडा लागता लागतो त्या बायाला, महिना 2 महिने झाले की मला साडी पाहिजे, इकडं जायचं तिकडं जायचं.
हां
हां सगळं भेटतंय ना जागेवर.
सगळं आडवं करता राव तुम्ही, सगळा लोड माझ्यावर सोडिता राव येऊ.
काय आडवं करतो? नीट कामं करायचे नाही ते ना ढोंगावला देऊन हाकली ना एखाद दिवशी परत सांगितलं नाही म्हणशील.
हां
आणि ते तुझ्या बायकोला बी सांगले वळ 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 करते कधी. हो ग माणूस म्हणतो चला बापाला शब्द दिला रे, ह्यांना जीव लावीन सांभाळीन, काय अंतर देणार नाही म्हणून तुमची नखरी होय.
काय बोला तुमच्या पुढं, आमच्या आम्हालाच कळा ना काय.
नाही ते कवा तुझ्या बी ढोंगावला देऊन हाकायला असता.
असं सांगितलं, असं कष्ट करून घ्यायचं, जीव लावायचा.
मरतं काय काम केलेली माणूस लोकाचे तर जाते साला नाही येत.
हां
बघ भावकीतली आपल्या
पण कवर कष्ट करायचं आम्ही.
कवर जोवर खायला लागत ना तोवर कामच करायचं. फुकाट पोसाय मोकळा नाही मी पण. आणि लय मस्ती असली ना मग बाहेर निघायचं आहे तसं.
काय नाही, मी कडवाळ काढतो माझी, मला वायलं द्या, मला काय राहायचं नाही काय नाही, ते तुमचं तुम्ही करा आणि तुमचं तुम्ही खा.
अजिबात नाही भेटणार. हा तुला नसले गुरं सांभाळता येत ना ते एक तो लगेच गिरायक त्याला तोड तो आबाडाकडे बघतोय.
मला
काय आहे ना खबर सांगा मला वाटून पाहिजे म्हणतोय.
काय चाललंय हो? काय रोजचं रोजचं तुम्ही भनभन करताय? कशाला वाटून पाहिजे?
लहानाचा मोठा केला त्याला आहे का अक्कल फिकल?
हा अहो भाऊजी,
बापासारखा जीव लावला मला उलट बोलत आहे.
अहो वाटून नाही मागायचं, मग कवर कष्ट करायचं मी एकट्याने? तुम्ही सांगा बरं. आता ही उठले सुटले की गावात आता ही ऊसाचं खत पाणी बघायचं, इथं कडवाळ काढायचं पडलंय.
अहो पण तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना असं बोलायला.
हां
अहो लहानपणापासून तुम्हाला सांभाळलंय, बापाला वचन दिलंय की मी त्याला सांभाळन म्हणून.
अहो लहानपणापासून मग मी कष्ट करतोय ना, मी काय बसून राहिलोय का?
हा बापासारखा जीव लावलाय, मरणाचं कष्ट करून तुम्हाला मोठं केलंय. तुम्हाला काय आता लगेच काय कष्ट पाठवलं का काय रानामध्ये?
ह्याचं त्याचं ऐकत कुठंतरी बसतं काम धंदा सोडून आणि मग सगळं
हा
काय झालं? लय कालवा फार लोक बघायला लागली उभा राव राव.
काम नाही करणार म्हणतो, काम नाही करणार म्हणतो, मला व्हायला पाहिजे.
हे ग भाऊजी, लोकांचं ऐकून घर मोडू नका.
अहो एवढं कष्ट करतोय राव तरी हे नाही म्हणलं मग काय.
काका काय डोक्यावर पडला काय काका तू?
मग आता कवर कष्ट करायचं, कवर करायचं कष्ट.
हा कष्ट करायचं मग खायला नाही लागत.
हा खायला लागतंय मग आता का
ओरडून नको बोलू काकाला, ओरडून नको बोलू लय.
आला का काका कुशाल काम करायचं नाही म्हणतो का? मी काम करू का मग? काका काम करा, नाही तर घराच्या बाहेर बिचाना फेकून द्या, वायले टाकून द्या काकांना.
अरे
काय आता तुझा मुस्कड आणि ते भाऊ आहे माझा आहे ना, मी
मोकरच लागा
नाही
बघतो ना, मला नाही रेटलं मग बघन का असेल ते.
ए अरे काय म्हणतोय माया म्हातारा वाहिलं का म्हणजे म्हातारला का सरपंच आहे काका म्हणून काय म्हण, काकाने कुठं म्हातारं काम करतंय यार. हा
मग तू पुढारपण कर
कवर कष्ट करायचं आम्ही.
हा
आता, तुला उभा करतो आणि तुला निवडून आणतो, मग तू लढ, तू बघ राजकारण कर
काका नुसतं बोलते तर.
हा पण राजकारण काय आलं, मात्र काम करतंय यार.
गावातलं.
तुम्ही जेवढं राजकारण सोड, हा पण
काय कामाने मरतात काय माणसं
नाही नाही
तुम्ही पण थोडा हातभार
बाकीचे?
नाही, वायलं राहायला म्हणते चांगलंय का वायलं राहिलं?
लावायचा. आम्ही वायलर वैतागले ना म्हातारपणी सुख नको का थोडंफार?
वाटण्या करून कुणाचं भलं झालंय का?
दे वायले होते
हा
हा, या माणसाने मरणाचं कष्ट केलंय पहिलं, आता व ही शेती बाडी झाली, मग थोडं कष्ट करायला काय झालं आता त्यांना?
अहो केलंय मग आता ही पण कष्ट करतात ना, ही पण कष्ट करतात ना.
आता होत नाही त्यांना.
हा काय कोयता ती सांभाळा माझा, मी जातो तिकडे.
असं एवढी मस्ती आली काय तुला?
द्यावायचं नाही तर देऊ नका, नाही ना मग वावर सुद्धा देऊ नका तुम्ही.
एवढी मस्ती आली काय तुला?
बघा बरं किती वैतागले,
लगे हाकले ना.
अहो भाऊजी,
तुम्हाला कष्ट करायचं असलं तर करा, नाही तर करू नका.
कडक कपडे घालून फिरताय तुम्ही रानात, काय चाललंय काय कमी काय जास्त काहीच बघत
हा
हे बघ तू टाकलं म्हणून मी गडी बघन, दोन लावीन करीन.
ती काही करा तुम्ही, ती तुम्ही जमीन सुद्धा तुमच्याकडे राहू द्या.
हा पण तू आहे ना, तुला चिमूट भर जेवारी मागितले तर भेटणार
का मी चाललोय, काही बोलू नका तुम्ही मला.
अहो भाऊजी, कशाला
नाही परत.
काका अहो खायचं
कुणाचं ऐकून घर मोडता?
हो.
वांद होईन तुमचं,
हा
आपला हिस्सा घ्यायचा लगेच सोडून काय आपण काय
जा करा काम.
कुठला हिस्सा?
जगायचं काय पत्र घेऊन येणारच का बाहेर?
आपण घेऊ ना नंतर.
इथं फटके, इथं फटके, हिस्सा फिस्सा काही नाही.
पटके
हा
ही काय बाप कमाई नाही, आप कमाई आहे, त्यांनी स्वतः
हे मी कमावलंय.
हा त्यांचा हिस्सा आहे का नाही?
कमवलेलं आहे.
वडिलांनी
काय हिस्सा आहे?
हा,
त्यांना काय दिलंय का नाही?
काय
काय होतं?
वडिलांची जमीन नाही.
मा बापाने कमवलंय सगळी, बापाने कमवलंय सगळी माझ्या.
एकर वर होतं फक्त बापाचं एकर भर.
ग्रामपंचायत लुटून
ए ग्रामपंचायत
ती मी चोऱ्या केल्या, तुम्ही निघायच.
आप हिस्सा सोडू नका तुम्ही. आपलं आपण काय करायचं?
ए कुठून आलाय बाबा, ह्याला दाखवू काय माझा हिस्सा जरा.
मग त्यांना तीच मागवतो ना, वायलं द्या म्हणतोय मी त्यांना,
काय वाहिलं
हा वाईला घ्या,
पण ते वायलं बी द्याय ना, ते म्हणते वायलं द्यायचं नाही म्हणजे.
काय तुझं इथं? नाही ना, तुझं काय इथं?
हा माझा हिस्सा नाही तर काय
तुमचा हिस्साच नाही का यात?
काय हिस्सा तुझा?
मग वैता टाकून पळत आहे लगी बाजूला.
हे हुसा हे हुसा हिस्सा
त्यांना
शिवावर आहे,
बाळकायला लागले ते.
तीच पाहिजे, त्यांना तीच पाहिजे, तुम्हाला काहीच द्यायचं नाही आणि सगळं त्यांना घ्यायचंय.
शिवावर तुला माहिती नाही, मी विकत घेतलेले बापानंतर.
आणि ते एक एकरच म्हणताय ना, त्या एक एकर मध्ये घर बांधलेले आहेत आणि शेळ्या आणि गुरं बांधलेले आहेत.
हा ते तिथंच गुतलं ते सगळं.
हा, इथं काय नाही आहे, शेतात
काय करायचं आता?
तुला वाहिलं पाहिजे
त्यावेळेस
काहीच नाही.
ना, तिकडे जा बघ.
चांगलं सांगतोय तुम्ही घ्या पाटकीने वाहिलं. नाही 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 आता नाही नाही करू नाही नाही.
साल आणि दोघं बाप लोक आहे ना, साल धरा.
हा बाबा म्हणलं होतं त्या टायमाला ह्यांना अंगठा बिंगटा सही बी काय देऊ नका, तुम्हाला लिहायला वाचतं तर आम्हाला विचारलं नाही काय नाही, विश्वास होता भावा, भावाने आता लावला तो ना आपल्याला काय आता
ए दादा
आता मला काय माहिती असं फसवणार आहेत म्हणून.
ऐ
आता काय करायचं?
हा
निघा, लय मस्ती ना, निघा.
तुम्हाला काय वावर मिळणार नाही. हा,
बाबा तुम्हाला म्हणलं होतं जवाची तवा ही करीत जावा, जिथल्या तिथं सांगत जा.
हा
आता तुम्हाला
हो भीक मागायची वेळ येईन ना, तू परत येत असतो माघारी.
आता राहिलं काय बिकवाज मागायची पाहिजे ना, गुंठा नाही आपल्याला.
सगळे त्यांचे नाव करून घेतलं त्यांनी, आपल्याला काय ठेवलं.
आपण त्यावेळेस तुम्हाला कळायला नाही ना बाबा, भाऊ गोड बोलतोय आपण, भावा विश्वास ठेवा. आता ही कलियुग आहे, हा
काय दादा जा तू, तुमचं तुम्ही तुमच्या
नाही फसलो आपण.
तू गप बाबा, तुझ्या
हिमतीवर घ्या.
नाही नाही लय नाही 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 लय मस्ती आली नाही का?
बापाने तुला एका मारून आम्हाला काहीच नाही का?
किती दिवस तुम्हाला आहे ना जे सांगणार आहेत ना, किती दिवस तुम्हाला पोशी देत बघू तुम्ही.
जा, वाहिलं पाहिजे ह्यांना.
किती दिवस तुम्हाला ज्वारी गहू आणून देते आणि काय खातात हे.
काय करायचं आता बघा, काय नाही आता रोजाने जावं लागेल उद्यापासून, यांनी बाहेर काढल्या आपल्या.
पण दादा तुला कळतंय ना, लोकांचं ऐकायचं नसतंय.
काय ना आता अक्कल चालणार ना आपल्या.
नीट राहा, गोडीत राहा. तुझ्या पोराला नोकरीला लावतो, तुला बी तुझा हिस्सा देतो ना, पण हे मस्ती कशाला ह्याचं त्याचं ऐकून?
नाही नाही, असं असं भांडल्यावर नाही.
मग
तसं उद्या रोटन जाण्यापेक्षा राहा एकत्र आल्यावर प्रगती होईल, मला कामात जाणार तरी लावत्यान.
मला वाटत नाही का माझा भाऊ आहे का तू सावत्र आहे का? अरे बाप मेलो
काय आहे बघा बरं,
कशाचं कामाधंद्याला नाही लाव, काय नाही काय नाही.
निघालो कोयता टाकून तुम्ही.
हे भाऊजी तुमच्या डोक्यात खूळ भरले कोणी आणि कुणाचं कितपत ऐकायचं हे आपल्यावर आहे ना.
कोणापाशी बसतो जाऊन तू? त्याचं नाव सांग, मग त्याच्याकडे बघतो, मग तुझ्याकडे बघतो.
कुशाल राव चांगलं चाललेलं.
आता मी काम सोडून कुठं जातच नाही.
विचारा जरा त्यांना कुणी कान भरवले.
दादा कोणतरी कान भरल्यात काकाचं, म्हणूनच काका नुसतं हे असं करतोय.
अरे
कोणी सांगितलं रे?
कान कशाच कोणी भरला आता कारभार तुमच्या हातात दिलाय मी म्हणल्यावर मला काय माहिती आता हे तुम्हाला एवढं तुम्ही असं
जातो ना गावात तू, पीठ घालायला जातो ना गावात, भेटला असेल ना कोणतरी तिथं.
काय झालं?
करता म्हणून.
बघा आल्या वहिनी बी आल्या. काका म्हणतो वाटून पाहिजे मला.
काय नाही,
मग बरोबर आहे त्यांचं.
त्या वहिनी बी
काय बघा आता हिचं.
तिला बी लय मस्ती
बरोबर आहे म्हणजे.
अहो म्हातारं वैतागलं रोज काम, गडी नाही कोण नाही, म्हातारं वैतागलं ना.
माहिती का तुला? तुला साडी ब्लाऊज पीस कोण आणतं हे माहिती का तुला?
कुठून येतात माहिती का? बाबा आणि त्या तवा येतात.
अरे आणि त्यात पण ही काम करतात रानात.
म्हणून तर आहे ना. अरे दाद्या पण
अरे बाबा दररोज आणते पण मी तर रात्रंदिवस कष्ट करतो, त्याचं काय?
हा
अरे तुझ्या बायकोला जी माझ्या बायकोला साडी ती तुझ्या बायकोला असती.
हा
माझ्या बायकोच्या गळ्यात जेवढं तुझ्या तेवढं तुझ्या बायकोच्या गळ्यात आहे.
हा म्हणून तर ना, हीच बरोबर आहे ना.
हा हे बघ. तर काय चाल,
विचारा विचारा त्यांना कोणी कान भरले ते.
काय नाही काय नाही, यांना यांना चांगलं कान भरलात कोणतरी.
खरं सांग, कोणी तू एवढं कधी भूत घातलं?
हा त्याच्यामुळं हा
तुम्हाला कोणी सांगितलं का? तुमचं ऐकून आम्ही ह्यांना म्हणलोय.
अरे तुझ्याच बायकोचं काय रस्त्याने दिसतंय, तिचंच लय चाललं होतं, मला हे पाहिजे मला ते पाहिजे.
हा
100% वहिनीनी कांड
हा
हा मग काय तर
केलाय आहे. हा
शिक्का ना मागून आली तिकडे झाली, हीच ऐकून तू घरफोडा निघाला होय.
ते पोरग कुठे आहे?
तिने सांगितलं का तुम्हाला आपल्याला वाहिलं घ्या म्हणून?
ए काय कालवलं ही बघा रडतय.
हो पोरग
ती नाही कळायची तिला, आपलं पोरग
हा
पोराचं काय
सांभाळावं, ती बघावा, घरातलं काय बघावा.
हा काय झालंय बरं?
द्या तिच्याकडे द्या.
तिकडे घर फोडा निघाली, वाटून माग देतो दुसरं काय
वाटण्या पाहिजे त्यांना, वाटण्या.
हे असं झालंय तुमचं वाड्याचं त्याला वांगेवर. तुम्हाला मी माहिती काय झालंय?
मग?
तुम्ही मागा सारखा माहिती की माणूस काय लायकीच आहे.
काय काय झालं बरं?
याने काय केलंय, त्या कट्ट्यावर बसलो होतं पाटला बरं, मी मागून ऐकतोय यांचा विषय निघला, थांबलो मी यांना मानतो ना.
हा सकाळी पाया पडायचं.
तर यांचं बोलणं काय चाललंय माहिती का? यांचं बोलणं चाललंय ते तुझा भाऊ लय कष्ट करतोय, तू ते हिंडतोय बोंबलत, पैसा पाणी त्याच्याकडे, पोरग चार चार तोळ्याची शायनी घालतय, बायकोला सोनं केलंय, हे असं बोलत होते.
असं झालं होय.
आणि विषय म्हणजे ते का म्हणलं आता तू आहे ना वायलं का वायलं निघ, ते पाटील काय शान आहे वय येडी आवलात.
सख्या भावा भरोसा नाही, तू सावत्र नाही भाऊ, आपण सख्खे भाऊ इथं.
हा
आपण आम्हाला घरी यायला म्हणायचं बाबा पाटील आम्हाला असं असं म्हणलाय पाराव, आम्ही तुम्हाला
अवघड गड्या,
काय काका
काय तरी सांगितलं, तुम्ही अर्धवट सांगितल्यामुळे आम्ही तुमचं अर्धवट ऐकून ह्यांना बोललो.
अरे
नाही राव दादा, चुकलं माझ्याकडून, मी
पण लोकांचं ऐकून घरात भांडणं करायचं.
काय चुकलं बिकलं
ऐकून ऐकलं लोकांचं, पण
अरे तुम्हाला वायलं तर आज बी दिलं पाहिजेत, पण तुम्हाला वायलं द्या, ऐक, तुम्हाला वायलं द्यायच्या अगोदर आपल्याला दोन सारखे बंगले बांधायचे आहेत.
इथून पुढे कोणाच नाही ऐकणार.
अजिबात उलट तो तसं भर तुझा बंगला सरस असेल माझ्यापेक्षा, आणि वावर सुद्धा आहे ना, मला 10 आलं तर तुला 11.
अहो लोकांचं ऐकून आम्हाला जरी तुम्हाला कोणी काय सांगितलं ना, आम्हाला येऊन सांगा, आम्ही तुमचं ऐकतोय आणि त्यांना बोलतोय.
नको ऐकू लोकांचं, बापाला शब्द दिलाय.
नाही बा, आजपासून कोणाच नाही का तुमच्या पाया पडतो
आपल्या घरात भांडणं लागतात का?
ऐक ऐक
थांबा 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 थांबा, अजून एक थांबा थांबा थांबा, अजून एक सांगतो.
पण ऐकणार नाही मी कोणाचं.
तुम्ही सांगितलं नाही का 2 एकर सकाळी सौदा करत मीच होतो मध्यस्थी, माहिती आहे यांचे यांना आणि तुमचे नाव 1-1 एकर काढलंय.
नाही काका, आमचं खरंच चुकलं बरं का, ह्यांचं ऐकून
अहो मी विचारलंच नाही मी काही
हा
तुम्हाला बोललो आम्ही,
त्यांना, मी काहीच बोललो नाही. मला आता माझं सकाळी डोक्यात बसलं, त्याच्यामुळे मी रागावायचं घेतलं, डोक्यात आलं, कडवाळ
अरे आपण सख्खे भाऊ आहेत, रक्ताचं नातं आहे सगळं.
तुम्ही
काढायला बसलो.
तुझ्या रांकी लागल्याशिवाय तुला मला बाजूला
हो का,
खरंच चुकलं आमचं.
टाकता येईल का?
मी 15 दिवस झाले तुम्हाला सांगतोय की ना तुम्ही ही अशीच इथं ऐकत नाही तर कशाला मोकरा काय
नाही नाही, जाऊ दे, होत असतं बारीक सारीक.
आता परत कोणाचं ऐकू नका
या लेकराला आहे ना मोकार काही मोकार हे
आता नाही ऐकायचं परत.
लोकांना आहे ना.
ते काय तोंड का बोंबलत फिरतोय, काम नाही
नाही नाही बरं का, खरंच
माझ्या नाव 2 एकर करा.
धंदा. हा मुस्कड
हे जरा
बरं का.
आणीन.
बघ
आता काय झालं, एकत्र कुटुंब राहिलं नाही गावात, आमचं राहिलं ते पाटील काड्या करून फोडाय बघतोय,
आता काय अवघड काम.
हा
नाही
पाटील लय येडे अवलादीचं इथे माहिती का तुम्हाला?
त्यामुळे इथून पुढे ऐकू नका.
आपला आदर्श घर आहे ना, त्याला
चल
आता गावात
फोडायचं.
आता आणि
करा
हा जाऊ ऐका ना, तोडून ठेवा
ते
चला
चला
गुरांना खायला, मी आलो माघारी.
ए,
पाटलाच्या नादी नका लागू.
तुझ्या बापाला सांग एक गडी ठेव म्हणावा.
हो तो का गेलं ह्याच्यामुळे थोडं खा तोडा, मी आलो माघारी.
माझ्या नाव 2 एकर करून दे तेवढं.
वाहन काढू काय तुला वाहन?
चल हा.
मी आलो माघारी.
काम ना धंदा बोंबलत फिरते आणि माझ्या नावावर 1 एकर करा आणि 2 एकर करा. हा.